आज संपूर्ण देशभरात श्रीकृष्ण जन्माचा उत्साह आहे आणि राज्यभरात दहीहंडीचा उत्साह सुद्धा तितकाच दिसणार आहे. तो उत्सव सुद्धा तितकाच धडाक्यात साजरा होणार आहे. दहीहंडीसाठी बालगोपाळ आता सज्ज झालेले आहेत, सगळी पथकं सज्ज आहेत. दिवसभर मोठमोठ्या थरांचा थरार रंगणार आहे आणि पुढारी न्यूजवर सुद्धा संपूर्ण राज्यभरात ठिकठिकाणी होत असलेल्या या दहीहंडीच्या उत्साहाचा वेळोवेळी आपण आढावा घेणार आहोत. ठिकठिकाणची दृश्य पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. सगळे बालगोपाळ आता सज्ज झालेले आहेत. अनेक महिन्यांपासूनची सगळ्यांची मेहनत आहे या थरांसाठीची. हे मानवी मनोरे असून दहीहंडी फोडणं हे एकमेव उद्दिष्ट लक्षात ठेवून अनेक दिवस हे सगळे गोविंदा सराव करत असतात. शाळांमध्ये सुद्धा या उत्सवाची माहिती विद्यार्थ्यांना व्हावी म्हणून ठिकठिकाणी अशा पद्धतीनं दहीहंडीचं आयोजन केलं जातं. आज दिवसभर संपूर्ण राज्यभरात किंवा संपूर्ण देशभरात खरं तर हा उत्साह पाहायला मिळणार आहे. प्रतिनिधी धनंजय दळवी सध्या आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात माहिती. धनंजय, आता नेमके तुम्ही कुठे आहात आणि कशा पद्धतीचा उत्साह तुम्हाला पाहायला मिळतो या दहीहंडी निमित्त?
रिद्धी, खरं तर आज राज्यभरात दहीहंडीचा उत्सव हा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो.
हम्म.
मात्र विशेष लक्ष असतं ते मुंबईकडे, कारण की मुंबईमध्ये मोठमोठ्या उंच मनोरे जे आहे ते रचले जातात आणि त्याचबरोबर उंच उंच हंड्या ज्या आहेत त्या पाहायला मिळतात. मी सध्या आहे दादरच्या छबिलदास या परिसरामध्ये. या ठिकाणी आयडियल बुक डेपो या ठिकाणी या ठिकाणी मानाची हंडी जी आहे ती दादर परिसरातली लागते. यंदाचं हे पन्नासावं वर्ष आहे. इको फ्रेंडली दहीहंडी या ठिकाणी साजरी केली जाते महाराष्ट्र नियंत्रण प्रदूषण मंडळातर्फे आणि आयडियल बुक डेपो आणि या जी व्यापारी संघ आहे त्यांच्याकडून. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर तयारी जी आहे ती झालेली आपल्याला पाहायला मिळते. आता फक्त वाट आहे, वाट पाहावी लागते ती म्हणजे गोविंदा पथकांची. थोड्या वेळात या ठिकाणी गोविंदा पथकं यायला सुरुवात होतील आणि उंच मानवी मनोरे रचायला सुरुवात करते. उत्कृष्टरित्या असं सादरीकरण जे आहे ते या ठिकाणी केलं जातं. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे ही हंडी जी आहे रिद्धी, ती या ठिकाणी आपण जर पाहिलं तर ह्या हंडी फोडण्याचा मान हा महिला गोविंदा पथकाला दिला जातो आणि त्याचबरोबर या ठिकाणी सेलिब्रिटी दहीहंडी होते.
हम्म. जी.
या त्याचबरोबर महाराष्ट्रातलं पहिलं दृष्टीहीन गोविंदा पथक जे आहे नयन फाउंडेशन ते देखील या ठिकाणी सलामी द्यायला येतं आणि या ठिकाणी उत्साहाचं वातावरण पाहायला मिळते.
हम्म हम्म.
बॅनरबाजी जी आहे ती या संपूर्ण परिसरामध्ये करण्यात आलेली आहे. आपण जर पाहिलं तर स्टेज जो आहे तो देखील या ठिकाणी तयार आहे.
जी.
या ठिकाणी अनेक सेलिब्रिटी आज जे आहे ते हजेरी लावणार आहे. मराठी कलाकार असतील ते देखील या ठिकाणी आज पाहायला मिळणार आहे. त्यामुळे उत्साहाचं वातावरण हे संपूर्ण राज्यात आहे आणि मुंबईत विशेषतः आहे, कारण की मुंबईची हं दहीहंडी जी आहे ती देशभरात पाहिली जाते.
हम्म. हम्म
राज्यभरातून त्या त्यासाठी जे आहे ते गोविंदा पथकं हे मुंबईत येत असतात आणि त्याचीच तयारी आता सुरुवात झाली. थोड्या वेळात जी आहे ती दहीहंडी पथकं ही या दादर संपूर्ण परिसरात बोल बजरंग बली की जय असा जयघोष करत या ठिकाणी यायला सुरुवात होतील आणि त्यानंतर जर आपण पाहिलं तर या मानाच्या हंड्या ज्या आहेत त्या फुटायला देखील सुरुवात होईल.
जी
आणि यामध्ये महत्त्वाचं म्हणजे जर आपण पाहिलं तर यंदा आगामी विधानसभेच्या निवडणुका रिद्धी आपल्याला पाहायला मिळतात आणि याची चर्चा जी आहे ती देखील अनेक गोविंदा पथकांमध्ये पाहायला मिळेल.
हम्म हम्म
त्याचबरोबर आयोजकांमध्ये जे आहे ती देखील पाहायला मिळेल.
निश्चित
अनेक गोविंदा पथकांचे टी शर्ट जे आहेत ते राजकीय यंदा आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पाहायला मिळणार. त्यामुळे एकंदरीत सगळं जे आहे ते निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर असेल, सांस्कृतिक पारंपरिक पद्धतीने असेल, या सगळ्या पद्धतीने हा उत्साह यावेळेस पाहायला मिळणार आहे आणि उत्साहाचं वातावरण जे आहे ते गोविंदा पथकांमध्ये यंदाही आपल्याला पाहायला मिळणार.
हम्म निश्चित
त्यामुळे आता काहीच वेळ जो आहे तो शिल्लक आहे. त्यामुळे आता सकाळच्या दरम्यान सगळे गोविंदा पथक हे सज्ज झालेले, दोन महिने त्यांनी सराव केलाय आणि आता हंडी फोडायला जे आहे ते थोड्याच वेळात सुरुवात देखील होणार आहे.
अगदी निश्चित निश्चित धनंजय, आणि जेव्हा गोविंदा इथे येतील तिथला उत्साह सगळा सुरू होईल तेव्हा पुन्हा एकदा तुमच्या आमच्याकडे येऊच.
रिद्धी.
तुम्ही आमच्याशी असेच जोडलेले राहा. आता सध्या आपल्याशी रिद्धेश हातीम सुद्धा जोडले गेलेले आहेत प्रतिनिधी आणि त्यांच्यासोबत सध्या जय जवान पथक आहे असं समजतंय. रिद्धेश, काय नेमका उत्साह आहे गोविंदांमध्ये, नेमकी काय भावना आहे?
नक्कीच आपण पाहिलं तर मुंबईतील तरुण ज्या ज्या दिवसाची आज वाट पाहत होते तो दिवस आज उजाडला आहे. आणि आपण पाहिलं तर सध्या मुंबईतील जे सुप्रसिद्ध मंडळ आहे जय जवान, त्या जय जवान मंडळासोबत आहे. थोड्याच वेळात त्यांची जी आरती आहे ती देखील आता सुरू. आपण आपण पाहिलं तर मोठ्या संख्येने ते तरुण आता जे जोगेश्वरी परिसरात राहतात त्या जोगेश्वरी परिसरामध्ये जो त्याचा हनुमानाचा मंदिर आहे त्या हनुमानाच्या मंदिरामध्ये ते जमायला देखील आता सुरू झालेलं आहे.
जी
आणि थोड्याच वेळाकडून त्यांची जी आरती आहे ती सुरू होईल. आता सध्या तरी आरतीची तयारी आहे ती देखील आता तयार आरतीची तयारी देखील सुरू झालेली आहे. काय तरुण मंडळी आपण त्यांच्याशी देखील आधी बातचीत करायचा बातचीत करूया.
जी
दादा, काय सांगाल, मागच्या अनेक दिवसापासून ज्या गोष्टी दिवसाची वाट पाहत होते तो दिवस आज उजाडला आहे, कसं वाटतं आजचा दिवस?
गेले आम्ही दोन महिने सराव करतोय, नऊचा ट्राय. मागचे प्रो गोविंदा पण दोन हजार चोवीसचे विने विनर आहे आम्ही लोक. तर सगळे पोरं खूप मेहनत करतात. सगळ्यांनी आज शेवटचा दिवस आहे, ह्यानंतर उद्यापासून आम्ही सगळे एकमेकांना मिस करू. पण प्रॅक्टिस केली आहे, शंभर टक्के आम्ही ह्यावेळी दहाचा प्रयत्न करू असं आमचा प्रयत्न.
आज दिवसभर कुठे कुठे फिरणार, काय नियोजन वगैरे कसं ठरलंय?
पहिल्या तर कल्याण आणि ठाणे त्या साईडला जाणार, आनंद दिघे साहेब त्यांच्या इथेच जाणार.
नक्कीच आपण पाहिलं तर ठाण्याच्या जय जवानचे मंडळ आहे तर त्यांची थोड्या वेळात त्यांची आरती आहे ती सुरू आहे.
जी
आरती झाल्यानंतर त्यांच्या परिसरामध्ये त्यांच्याकडून जी मानाची हंडी आहे त्यांच्या ज्या एरियामध्ये फोडली जाते ती त्यांच्याकडून फोडली जाणार आहे.
हम्म
आणि त्यानंतर मुंबईतील अनेक भागांमध्ये ते आपल्याला आपल्याला ती सलामी देताना देतात. मात्र सर्वात प्रथम ते मुंबईमध्ये सलामी देतात, ठाण्यामध्ये जे जे टेंभी नाकामध्ये जी आनंद दिघेंची जी हंडी असते ते तिकडे जाणार आहे, त्यांच्याकडून तिकडे ती मानाची जी सलामी आहे ती ती दिली जाणार आहे. आणि त्यानंतर मुंबईसह कल्याण असेल आणि मुंबईच्या अनेक भागांमध्ये त्यांच्याकडे अनेक जे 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 अनेक भागांमध्ये जे जे आज dahihandi उत्सव साजरा केला जाणार तिकडे त्यांच्याकडून जी सलामी ही ती दिली जाणार आहे.
हम्म निश्चित
रिद्धी,
निश्चित रिद्धेश, तुमच्या मागे आणखी काही आम्हाला गोविंदा पाहायला मिळत आहेत जे आणखी कदाचित कमी वयाचे आहेत. आता तुम्ही तुम्ही ज्या गोविंदांशी बोललात त्यांच्यापेक्षा त्यांच्या मनात नेमकी काय भावना आहे, कितवं वर्ष त्यांचं हे दहीहंडीचं किंवा थर लावण्याच्या सरावाचं, आणि यापुढे म्हणजे आजचा दिवस संपल्यानंतर या गोष्टी ते कशा मिस करणार आहेत हे त्यांच्याकडून जाणून घेता येईल का?
नक्कीच आपण पाहिलं तर त्यांचं जे पंचवीस वर्ष या मंडळाचं पूर्ण झाले आहे आणि आता आपण पाहिलं जे सर्व जे मंडळाचे जे तरुण मंडळ आहे ते देखील इथे ते जमायला आहे, ते देखील सुरू झालेली आहे.
हम्म
जे लहान मुलं असतील, जे वरच्या थरावर असतात, जे चौथ्या पाचव्या थरावरती जे असतात ते देखील इकडे जे हळूहळू ते जमायला आहे ते त्यांच्याकडून सुरू झाले. त्यांच्यामध्ये देखील एक मोठा उत्साह आपल्याला पाहायला मिळतो, एक आनंद देखील पाहायला मिळतो, कारण मागील अनेक दिवसापासून ज्या दिवसाची वाट पाहत होते तो दिवस आज उजळलेला आहे आणि त्यांच्याकडून एक उत्साहाचं वातावरण, एक चांगलं वातावरण आपल्याला या या मंदिरामध्ये पाहायला मिळते.
हम्म जी
कारण आता थोड्याच वेळात त्यांची जी आरती आहे ती देखील सुरू होईल आणि आरती सुरू झाल्यानंतर सर्वप्रथम त्यांच्या एरियामध्ये जी त्यांची जी मानाची हंडी आहे, जोगेश्वरी परिसरात ज्या ज्या एरियामध्ये सर्व तरुण मुलं राहतात त्यांच्याकडून त्या एरियाची सर्व आहे ती फोडली जाणार आहे आणि त्यानंतर आजचा दिवस हा त्यांच्याकडून सुरू केला जाणार आहे.
हम्म
रिद्धी.
निश्चित रिद्धेश, तुम्ही आमच्याशी असेच जोडलेले राहा. मी पुन्हा एकदा धनंजयकडे जाईन. धनंजय सध्या दादर परिसरामध्ये आहेत आणि ते आयडियल बुक डेपोच्या समोरची जी दहीहंडी आहे तिथे आहेत. धनंजय, आता गोविंदा तिथे जमायला सुरुवात झाली आहे का? साधारण कधीपर्यंत हे सगळे गोविंदा इथं जमतील आणि मग थर लावणं सुरू होईल?
रिद्धी, खरं तर या ठिकाणी गोविंदा पथक यायला जे आहे ते आठ साडेआठच्या दरम्यान सुमारास या ठिकाणी गोविंदा पथकं जे आहे ते यायला सुरुवात होतात. दादरमध्ये आपण जर पाहिलं तर पारंपरिक मानाच्या हंड्या बऱ्याच आहेत आणि त्या ठिकाणी टप्प्याटप्प्यात पहिली आपल्या ज्या ठिकाणी आपण राहतो त्या रहिवाशी त्या संपूर्ण परिसरातली एक मानाची हंडी असते, ती गोविंदा पथकाकडून फोडली जाते, सलामी दिली जाते, जागेला जो आहे तो मान दिला जातो आणि त्यानंतर संपूर्ण ज्या ज्या परिसरात टप्प्याटप्प्याने ठरलं असतं त्या त्या परिसरात जे आहे ते गोविंदा पथकं जातात, तिथे माना मानाच्या हंड्या फोडतात, सलामी दिली जाते आणि त्याचबरोबर हा उत्साह जो आहे तो साजरा केला जातो. आपण जर पाहिलं तर गेली दोन अडीच महिन्यांच्या वर जे आहे सराव जो आहे तो या गोविंदा पथकांचा झालेला आणि आता खरी वेळ आहे ती मानवी मनोरे रचायची, एक वेगळा विक्रम करायची आणि त्याच्याच तयारीला हे सर्वच गोविंदा पथक लागलेले आपल्याला पाहायला मिळते.
हम्म जी निश्चित.
आणि आज नवीन विश्वविक्रम कोण रचतं हे देखील पाहावं लागणार आहे. मात्र उत्साहाचं वातावरण आहे, पारंपरिक संपूर्ण हा दहीहंडीचा सण जो आहे तो साजरा केला जातो.
हम्म हम्म
बोल बजरंग बली की जय अशा जयघोषात या ठिकाणी सगळ्या या गोविंदांमध्ये उत्साह पाहायला मिळतो.
जी
आणि खऱ्या अर्थाने आपण जर पाहिलं तर आता पुरुष गोविंदांप्रमाणे महिला गोविंदा पथकही कुठेही मागे नाहीये, त्यामुळे महिला गोविंदा पथकांची संख्या जी आहे ती देखील वाढलेली आहे आणि त्यामुळे आयडियलचा या पन्नासाव्या वर्ष या त्यांचं सध्या सुरू आहे.
हम्म जी
मात्र या ठिकाणी आयडियल बुक डेपोच्या या ठिकाणी मानाची हंडी जी आहे यांची ती दरवर्षी महिला गोविंदा पथकाकडून फोडण्यात येते.
हम्म हम्म
एक स्त्री शक्तीचा जागर जो आहे रिद्धी तो या ठिकाणी केला जातो, त्यामुळे नक्कीच हे सगळं वेगळेपण आहे आणि हीच खासियत ही मुंबईची मुंबईच्या या आगळ्या वेगळ्या दहीहंडीची.
निश्चित, अगदी निश्चित. आणि त्याच्यामुळे इथे नेमकं दादरमध्ये ही दहीहंडी कोण फोडतंय, तो मान नेमका कोणाला मिळतोय हे आम्ही तुमच्याकडून जाणून घेऊच. रिद्धेश आणि धन्यवाद तुम्ही दिलेल्या तपशिलांसाठी आणि धनंजय तुम्हालाही धन्यवाद दिलेल्या तपशिलांसाठी.